नमस्कार मित्रांनो, गौतिर्थ डेयरी फार्म या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही आमच्या गायींसाठी आयुर्वेदिक अ, वनस्पतींचं एक मिनरल मिक्सचर बनवतो आहे. ते आता प्रोसिजर आम्ही करतो आहे, ते ब ते तुम्हाला दाखवतो आम्ही. अ, याच्यामध्ये आम्ही आता अगोदर अ, मेथी आहे, मेथीचा द मेथी दाणा आहे, धने पावडर आहे, अश्वगंधा आहे, सुंठ पावडर आहे, लवंग आहे, जिरे आहे, दालचिनी आहे. ही याच्यामध्ये हळद आहे, ही गिलोय पावडर आहे, ही उंबर फुल उंबराचं फळ असतं त्याची पावडर केलेली आहे, शतावरी आहे, ही आवळा आहे, आमला म्हणतो आपण त्याला, हे विदारी कंद आहे, शंखपुष्पी, क कालाजिरा, विधारा, विडंग, भूमी आवळा, पुनर्नवा, कढीपत्ता पावडर आहे, मुलेठी पावडर आहे, चिरायता पावडर आहे, ही सोप पावडर आहे. आणि हे हे जे दिसतं हे पूर्णपणे एक पंधरा किलोच्या आसपास ज्याला आपण हे म्हणतो शेवगा म्हणतो किंवा मोरिंगा म्हणतो, ही त्याच्या पानांची पावडर आहे. हे खूप मोठं सुपरफूड म्हणून याला ओळखलं जातं. सगळ्या प्रकारचे न्यूट्रिशन याच्यामध्ये आहेत. अशा प्रकारे आम्ही हे सगळे मिक्सचर आता एकत्र करणार आहोत आणि हे सगळे एक एकत्र केलं की हे पर गाईला आम्ही प्रत्येक गाईला पर डेला शंभर ग्रॅम ह्या हिशोबामध्ये देतो आम्ही. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.